आम्ही कुलूप लावला. आमच्या संस्थेतलं तीन अप्रुव्हल होते.
शिक्षणाधिकाऱ्यांच्या दालनाला काँग्रेस तालुका अध्यक्षाकडून टाळे. माध्यमिक विभागातील सावळा गोंधळ चव्हाट्यावर. जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागातील बेबंदशाही कारभारावर संताप व्यक्त करीत जिल्हा परिषदेच्या कृषी समितीचे माजी सभापती तथा काँग्रेसचे अक्कलकोट तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील यांनी सोमवारी माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्या दालनाला कुलूप ठोकून निषेध नोंदविला.
हो पाटील साहेब, पाटील साहेब, मी बोलवलंय तुम्हाला. तुम्ही का देत नाही त्यांचं? त्यांचे जे मेडिकल बिल आहे त्यांच्या संस्थेकडे
सहा सहा महिने कामे होत नसल्याने वैतागलेल्या पाटील यांनी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास शिक्षणाधिकाऱ्यांच्या दालनाला कुलूप घातले.
तुम्ही इथं ह्या आवारात करता, सगळं बघता.
यावेळी विविध कामासाठी जिल्हाभरातून आलेल्या मुख्याध्यापक व शिक्षकांची मोठी गर्दी शिक्षणाधिकारी कार्यालयात होती. कुलूप घातल्याची माहिती मिळताच दुपारपासून कार्यालयाबाहेर असलेले माध्यमिक शिक्षणाधिकारी जगताप हे तातडीने कार्यालयात आले.
तुम्ही इथं ह्या आवारात करता, सगळं बघता.
त्यावेळी जगताप व मल्लिकार्जुन पाटील यांच्यात शाब्दिक खडाजंगी झाली. दरम्यान याचवेळी शिक्षण विभागातील वरिष्ठांची व्ही सी बैठक सुरू झाल्याने शिक्षणाधिकारी जगताप त्यात व्यस्त राहिले. रात्री उशिराने जगताप व पाटील यांच्यात चर्चा झाली.
तुम्ही या हो. आहे मेडिकल बिल ते सगळं द्यायला पाहिजे.
रखडलेल्या कामे मार्गी लावण्याचे आश्वासन शिक्षणाधिकारी जगताप यांनी पाटील यांना दिले.
दीड दीड वर्ष झालं हे हेलपाटा मारतेत, ह्यांच्या मागं कोण येणार जाणार नाही.
दरम्यान माध्यमिक शिक्षण विभागात शिक्षकांची व संस्थांची कामे वेळेवर होत नाही.
माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्या पत्रकारांना, तुम्ही पण जरा सगळ्या ऑफिसांना हेलपाटा मारत जावा.
शिक्षक मान्यतेचा प्रस्ताव, सह्यांचे अधिकार व पेन्शनबाबतचे प्रस्ताव मुद्दामहून जाणूनबुजून अडवून ठेवले जातात.
कुणीतरी आवाज उठवल्यावरच तुम्ही करू नका. हे
याला शिक्षणाधिकाऱ्यासह कार्यालयातील सर्वच कर्मचारी जबाबदार असल्याचा आरोप पाटील यांनी केला आहे.
शिक्षण अधिकारी हात वर उचलून सोडून दिला विषय
माध्यमिक शिक्षण विभागात दिवसभर थांबूनही शिक्षणाधिकारी भेटत नाहीत.
आहे. मेडिकल बिल ते सगळं द्यायला पाहिजे. दीड दीड वर्ष झालं हे हेलपाटा मारतेत, ह्यांच्या मागं कोण येणार जाणार नाही.
संस्थाचालक, मुख्याध्यापक व शिक्षकांना वेठीस धरले जाते. दूरवरून आलेले लोक दिवसभर उपाशी तपाशी बसून असतात, परंतु शिक्षण विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांना याची कीव येत नाही, अशी संतापजनक भावना पाटील यांनी पत्रकारांसमोर व्यक्त केली.
माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्या पत्रकारांना, तुम्ही पण जरा सगळ्या ऑफिसांना हेलपाटा मारत जावा. कुणीतरी आवाज उठवल्यावरच तुम्ही करू नका. हे
आता शिक्षण अधिकारी काय बोलले सर? आता त्यांनी शिक्षण अधिकारी
शिक्षक सहा महिने झाले हे सगळे लोक इथं हेलपाटा मारतात.
तुम्ही कशामुळे कुलूप लावलं ते सांगा आम्हाला.
आम्ही कुलूप लावला. आमच्या संस्थेतलं तीन अप्रुव्हल होते, त्यातलं एक देतेत, दोन तसंच बाजूला काढून ठेवतेत. नेमकं कारणच कळालं नाही का काढून ठेवलंय ते. गेल्या चार महिन्यापासून करतोच म्हणतेत, सगळं रुटीन मध्ये आहे करतो. आणि ह्या सगळ्यांचे पेन्शन थकलेत, ह्या सगळ्यांचे बिला थकलेत. आणि हे लोक बरोबर आहे ना, सहा महिने तीन महिने झाले ना,
हो, बरोबर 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 सगळ्या इकडे समोर या.
तीन तीन महिने झाले त्या मुख्याध्यापकांना सहीचा अधिकार द्यायचं पत्र मिळत नाही, त्यामुळं तीन तीन महिने झाले त्या लोकांचे पगारी थकले.
तुम्हाला काय म्हणले शिक्षणाधिकारी आता भेटल्यानंतर?
अजून त्यांचं व्ही सी चालू आहे,
हां.
भारतामधून हाकलून काढते ते. तर काय
कुलूप कधी लावलं होतं, कधी काढलं?
कुलूप ते येऊस्तोवर लावलं होतं, आले की त्यांनी कुलूप काढलं, गेले मध्ये कार्यालयात बसलेत. आहे मेडिकल बिल ते सगळं द्यायला पाहिजे. दीड दीड वर्ष झालं हे हेलपाटा मारतेत, ह्यांच्या मागं कोण येणार जाणार नाही.
जरा इकडे थोडंसं या इकडे, इकडे या जरा, अलीकडे या तुम्ही.
शिक्षणाधिकारी काय म्हणतात?
माझी विनंती आहे तुम्हाला सगळ्या पत्रकारांना, तुम्ही पण जरा सगळ्या ऑफिसांना हेलपाटा मारत जावा. कुणीतरी आवाज उठवल्यावरच तुम्ही करू नका हे.
आता शिक्षण अधिकारी काय बोलले सर? आता त्यांनी शिक्षण अधिकारी आले होते.
शिक्षण अधिकारी हात वर उचलून सोडून दिला विषय.
काय शिक्षणाधिकारी आठ साडे वाजता आले ते अकरा साडे अकराला गेले. आम्ही आत गेलो तर आम्हाला बाहेर हाकून लावते ती. टायमिंग दाखवते तीन ते सहाचं, पण शिक्षणाधिकारी ते साडेसहा वाजता. आणि इथं सेवक वर्ग जे आहे ते सगळं लोकांचं चार रुपये दोन रुपये घेऊन मावा गोवा खापीस करा सगळं पूर्ण झेडपी घाण केलेले आहे. ह्या लोकांच्या कुठे ह्यांचे हाकलपट्टी करून टाका आणि दुसरे कार्यकर्ते किती आहेत कामावरती, असं माझं स्वतःचं म्हणणं आहे.
आपलं नाव सांगा.
धनाजी तुकाराम भोसले, माढा तालुका, विनायक विद्यालय वरवडे. घ्या कुठं काय लिहून घ्या.
तुमची काय तक्रार कशी काय होती?
तक्रार आमची मुख्याध्यापकाची तक्रार आहे. टिपणी पूर्ण झालेली आहे. आ, दोन महिने झाले आम्हाला सही देतो म्हणून सही काय साहेब दे नाही तर आज या उद्या करत आम्हाला इथून हाकलून लावतील. आणि साहेबांची वरतीच फाईल आहे.